नमस्कार, मी वृषाली पाटील. आपण बघत आहात एक्सप्रेस न्यूज मराठी. आज उमरखेड येथे अंगणवाडी कर्मचारी यांनी विविध मागण्यासाठी तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी भगवती हॉस्पिटल नांदेडचे संचालक तथा समाजसेवक डॉक्टर अंकुश देवसरकर यांनी अंगणवाडी सेविका यांच्या सोबत फोनवरून चर्चा करून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. एक्सप्रेस न्यूजचा ग्राउंड रिपोर्ट.
बोला सर.
हॅलो, हा डॉक्टर देवसरकर बोलत आहे मी. आपल्या सर्व जे मागण्या आहेत त्याला सर्व पाठिंबा आहे आणि त्यासाठी जे पण सहकार्य लागेल शासन स्तरावर हे काय करता येते ते जास्तीत जास्त माझ्याकडून प्रयत्न करल आणि काही अ- अडचणी असतील आपल्या दुसऱ्या पण तर मला भेटून आपण अ, अ, तुम्हाला मला भेटा आणि ते आपण अ, साहेबांकडे, अशोक चव्हाण साहेबांकडे आपण ते मागणी आपल्या तुमच्या जे आहेत ते आपण देऊया.
धन्यवाद सर, धन्यवाद. तुम्ही तिथून आम्हाला एवढ्या दुरून तुम्हाला आम्हाला सहकार्य केलं सर. आमची चुकी झाली थोडं, आम्ही निवेदन तुम्हाला अगोदर दिलं असतं तर तुम्ही आले असते.
हा, आलो असतो मी. चालेल चालेल, ठीक आहे. बरं, पुन्हा मला कळवत राहा काही असलं.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हो सर, हो.
Thank you.